नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो सर्वांना आतुरता झालेली की ही जोडी नक्की कधी पळणार. एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की ही जोडी ती तुम्हाला देखील आवडणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एक लाईक नक्कीच करा या जोडीसाठी. तर मित्रांनो आत्ता मागील मैदानामध्ये आपण बघतोय दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला पराभवच दिसून येत आहे. तर त्याचं नेमकं काय आहे कारण हे आज आपण ते मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंच, कमेंटद्वारे आपल्याला कमेंट येत होत्या की त्याचा पैरा जो आहे तो जरा व्यवस्थित नाही होते. तर कुठेतरी पैरा हा टॉपचा, एक टॉपच्या मैदानामध्ये तरी टॉपचा पैरा करावा अशी सगळ्यांची इच्छा आहे, सर्व बकासूर प्रेमींची इच्छा आहे. त्यामुळे आत्ता एक आत्ता मैदान 4-5 मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी जे आहेत शाकीर ड्रायव्हर यांचा राजा आणि सम्राट आणि चिमण्या. तर मित्रांनो शाकीर ड्रायव्हर यांनी आत्ताच्या मुलाखतीतच सांगितलं, काल जी परवा जे हे झाला वडगाव हवेली येथे, त्या विजयानंतरनं जी मुलाखत त्यांची झाली त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की बकासूरसोबत राजा कधी पळणार हे त्यांना प्रश्न विचारला गेला. तर मित्रांनो बकासूर आणि राजाची जोडी तुम्हाला कशी वाटेल, तर नक्कीच एक त्या जोडीसाठी एक लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो बकासुर आणि राजा ही जोडी कधी पळणार आहे हे त्यांनी सांगितलं, कारण की राजा हा आदत आहे अजून, कारण की आदत आहे तर त्यामुळं त्याला कुठेतरी अजून, आणि बकासूरचं स्पीड बघितलं तर त्याला अजून त्याचं स्पीड झेपणार नाही असे त्यांनी सांगितलं. त्यामुळे त्याची अजून तयारी करून तो आदतचा जेव्हा अजून 8-10 महिन्यानंतरनं ते बकासूरसोबत पळवणार आहेत. तर नक्कीच ही जोडी जर एकत्र आली तर नक्कीच धुमाकूळ घालणार आहेत मैदानामध्ये. तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटते हे मला कमेंट करून सांगा, कारण ही जोडी सगळ्यांची इच्छा आहे की ही जोडी पळावी, पण सगळ्यांची इच्छा आहे चिमण्यासोबत पण पळावा. तर नक्कीच ह्या सगळ्या टॉपमधल्या बैल जे आहेत आत्ताचे चिमण्या ते शाकीर ड्रायव्हर यांच्यावर, तर नक्कीच त्यांच्यावर पैरा होणार आहे बकासूरचा. तर मित्रांनो तर हे बघायला आपल्याला अत्यंत छान वाटेल. धन्यवाद.